स्तरापर्यंत आणण्याचं काम बाळासाहेब करतायत. त्यांचा एक छोटेखानी सन्मान आपण करतो आहोत आणि त्यांचा संघ आचिर्णे नंबर एक हा खो खो उपविजेता म्हणून या ठिकाणी आपण त्यांना सन्मानित करतो आहोत. त्याचबरोबर त्यांचे गुरुवर्य बाळासाहेब यांचाही सन्मान आपण करणार आहोत. हा हा उपविजेता आहे आचिर्णे नंबर एक, तालुका वैभववाडी.
तुझी शाळा कुठली बाबू? शाळा कुठली तुझी? लोड.
आणि आता खरं तर या सगळ्या सांघिक स्पर्धा, त्याचबरोबर वैयक्तिक स्पर्धा, समूह नृत्य, समूह गीत या तीन दिवसांच्या स्पर्धा संपन्न झाल्यानंतर खरं तर उत्सुकता असते ती चॅम्पियनशिपची, ती सुद्धा आता आपण जाहीर करणार आहोत.